मित्रांनो, हळद बाजारभाव सध्या जोमात चालू आहे. सध्या हळदीला जवळपास एकसष्ट हजार रुपये भाव लागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हळद बाजारभावाविषयी माहिती घेणार आहोत. कोणत्या बाजार समितीमध्ये हळदीला किती भाव आहे ती सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, नांदेड बाजार समितीबद्दल सर्वात अगोदर माहिती घेऊया. यामध्ये झालं असं की आवक झाली आहे पाचशे छत्तीस क्विंटल एवढी आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव बघायचं झालं तर सतरा हजार आठशे पंच्याण्णव रुपये एवढा लागलेला आहे. आणि त्यानंतर सर्वसाधारण भाव बघायचं झालं तर सोळा हजार तीनशे रुपये एवढा भाव लागलेला आहे हळदीला नांदेड येथे. तर नांदेड बाजार समितीमध्ये चांगल्या प्रकारचा भाव लागलेला आहे मित्रांनो. त्यानंतर पुढची बाजार समिती बघूया. हिंगोली बाजार समितीमध्ये बघायचं झालं तर आवक झालेली आहे एकोणीसशे क्विंटलची आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव बघायचं झालं तर एकोणीस हजार रुपये एवढा भाव लागलेला आहे. तर हिंगोली जिल्ह्यामध्ये एकोणीस हजार चांगल्या प्रकारचा भाव चालू आहे मित्रांनो. त्यानंतर सर्वसाधारण भाव आहे सतरा हजार पाचशे रुपये. म्हणजे तुम्ही जर हिंगोलीच्या आसपासच्या एरियातून किंवा हिंगोली जिल्ह्यातून असाल तर या बाजार समितीमध्ये हळदीला चांगल्या प्रकारचा सध्या भाव चालू आहे. नंतर वसमत बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर वसमतमध्ये सुद्धा हळदीचे प्रमाण जरा चांगल्या प्रकारचे येत असते मित्रांनो. वसमतसुद्धा हळदीसाठी चांगल्या प्रकारची फेमस आहे. तर यामध्ये आठशे सत्तेचाळीस क्विंटलची लोकल हळदीची आवक झालेली आहे आजची आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव बघायचा झालं तर सतरा हजार पाचशे पाच रुपये एवढा लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव बारा हजार सातशे बावन्न रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे सर्वसाधारण भाव हा खूपच कमी प्रमाणात लागलेला आहे मित्रांनो वसमत बाजार समितीमध्ये. सर्वात शेवटी बघूया सांगली. हळदीसाठी फेमस असलेले ठिकाण बाजार समिती म्हणजे सांगली. तर यामध्ये राजापुरी हळदीची आवक झालेली आहे सतरा हजार नऊशे ऐंशी क्विंटलची आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव एकसष्ट हजार, तब्बल एकसष्ट हजार रुपये भाव लागलेला आहे राजापुरी हळदीला मित्रांनो सांगली येथे. म्हणजे चांगला जवळपास बघा मित्रांनो पन्नास हजारच्या वर भाव लागलेला आहे. दोन क्विंटल झाली तर जवळपास एक लाख वीस हजाराची हळद होत आहे मित्रांनो शेतकऱ्यांना. आणि सर्वसाधारण भाव बघायचा झालं तर अडतीस हजार चारशे पन्नास रुपये एवढा लागलेला आहे सर्वसाधारण भाव.